गावाकडची गोष्ट. गावचा पारावरचा कट्टा. दोन मित्र कट्ट्यावर बसलेत. एक जण जोरात काहीतरी दुसऱ्याला सांगतोय. पहिला रामू, अरे बाप्पा, काल संध्याकाळी नाही सांगत हाय तुला, माझ्या शेजारचा गणू गायबीच झाला होता. शेव्या, काय म्हणतोयस, कुठे गेला मग? रामू, तेच तर, सगळ्या गावाने शोधला, शेवटी कुठं सापडला सांगू? शेव्या, कुठं? रामू, त्याच्या घरातल्या गवताच्या गंजीत लोळत होता म्हणतोय. कशामुळं? बायको काम सांगत होती म्हणून मी लपून बसलो. कुठं? गवताच्या गंजीत. शेव्या, अरे ह्याचे हा गणू ना एक नंबर आळशी. रामू, अरे आळशी नाही, हुशार म्हणायचं. आज सकाळी त्याच्या बायकोने शोधलं, आज सकाळी त्याला त्याच्या बायकोने शोधलं तर तो कुठं होता? म्हशीच्या मागे लपून बसलाय. त्याच्या बायकोला वाटलं तो शेणच काढतोय, पण म्हशीच्या मागे लपून बसलेला बायकोमुळं. बायकोने त्याला धरला ना, असा जाम चोपला ना, काय सांगायच नको. तुला तर माहितीच आहे बायको म्हणल्यावर कस काय विषय.
有人。